एवढा येडा आहे काय देव? आपल्यालाच कळत आणि त्याला काही कळत नाही. पण मजा पाहतोय तुमची, किती नादी लावितोय मला, किती नादी लावितोय मला. देवी पाहतो ना मजा तुमची. अरे अशा भ्रमात राहू नका. देव एवढा येडा नाही, देवाला सगळं कळतंय. तुम्ही काही देऊ नका, तुमचा भाव द्या, भाव. भाव बळे कळे, एरवी न कळे, करतळी आवळे तैसा.
अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो गोडी, गोडी, गोडी.
अंतरीची घेतो गोडी, हो, अंतरीची घेतो गोडी.
गोडी, हो, अंतरीची घेतो गोडी, पायी जोडी भावाची. अंतरीची घेतो जोडी, पायी जोडी भावाची, पायी जोडी भावाची.
देव सोयरा, देव सोयरा, देव सोयरा.
सोयरा.
हा. अंतरीची घेतो गोडी
पाय जोडी भावाची.
भावाची, भाव महत्वाचा आहे. अंतरीची घेतो गोडी, पाय जोडी भावाची. भाव पाहिजे. भावाशिवाय परमार्थामध्ये भाव सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. भाव, श्रद्धा आणि विश्वास याच्यावर तुमचं भवितव्य पारमार्थिक अवलंबून आहे. तुमच्यामध्ये भाव किती आहे? फार मोठा गायनाचार्य झाला म्हणजे देव त्याला प्रसन्न होईना, अजिबात डोक्यातून काढून टाका. पण त्याच्यात जर भाव असेल, त्या भावाने जर तो बोलत असेल आणि म्हणत असेल, तर मग मात्र देव तिथं प्राप्त असतो. विठ्ठला, विठ्ठला.
विठ्ठला, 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 विठ्ठला. विठ्ठल, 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 विठ्ठल.
म्हणून खऱ्या अर्थाने जीवनामध्ये आत्मसुख घ्यायला पाहिजे. आत्म्याचं सुख जोपर्यंत आपल्याला मिळत नाही, तोपर्यंत सुखच नाही. बाकीचे सुख सगळे बोगस आहे, टेम्पररी आहे. साधं उदाहरण घ्या तुम्ही. मुलगा झाल्यानंतर तुम्ही काय करता? ओय, आहे का नाही? मुलगा झाला, पेढे वाटता, पेढे वाटता, चांगली गोष्ट आहे, पेढे वाटता. तो मुलगा जर पुढं शिकला नाही तर दुःख होतं का सुख होतं? दुःख होतं. बर, त्या मुलाचं लग्न झालं, तो बायकोला सांभाळेना, घरदाराला सांभाळेना, कोणालाच सांभाळायला नाही, याचंच लडबड सगळं सांभाळायचं. दुःख आहे का सुख आहे?
बर, सगळं झालं आणि एवढं करून तो मुलगा जर विचित्रच निघाला ना, आई बापाला दगड आणायला लागला, सुख झालं का दुःख झालं? ए पेढे वाटणारांनो, सुख आहे का दुःख? अरे जी गोष्ट तुम्ही सुखासाठी प्राप्त करता तिच्यापासून तुम्हाला दुःख तयार होतं, हे कळत नाही आपल्याला. लक्षात ठेवा. सुखासाठी बंगला बांधला आहे का नाही? किती मजली? नीट घर नव्हतं. देवाला म्हणला मला एखादं घर तर दे. देव म्हणला घर काय घेतो, बंगला घे. बंगला बांधला, 2 मजली बांधला, पण तिसऱ्या मजल्याचे गज वर काढून ठेवले, है का नाही? आणि गेला दात घाशीत वर एक दिवस आणि वरून पडलं खाली. सुख झालं का दुःख झालं? बंगला सुखासाठी बांधला का दुःखासाठी? मोटरसायकल घेतली, पेढे वाटितो का नाही? घेतली मोटरसायकल आणि बसला गाडीवर, जाऊन धडकला झाडाला, जाऊन आदळला, खलास झाला. दुःख झालं की सुख झालं? अरे जी गोष्ट सुखासाठी तुम्हाला वाटते ना तिच्यापासूनच आपल्याला दुःख प्राप्त होतं, हे आपण विसरून जातो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. थोड्याशा सुखासाठी आपण लागन तेवढे दुःख पाहतो, परंतु खऱ्या अर्थाने आपल्याला सुख सापडत नाही. सुख का सापडत नाही? सुखाचा विषय वेगळा आहे आणि आपण कशालाही सुख समजतो. व्यावहारिक जे सुख आहे ना याच्यात सुख नाही, संसारात सुख नाही. संसार दुःखमुळे चहूकडे इंगळ, सुख नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. मी म्हणूनच देणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
त्याचं कारण आहे, आपल्याला ह्या संसारातून अपेक्षा आहे. कशाची अपेक्षा आहे? सुख प्राप्त व्हायची. पण संसारात सुख आहे का? नाही.